श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बावीस झिरो एक दहा. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
नीलम नगर भागात विजेचा शॉक लागून मुलीचा मृत्यू. सोलापूर शहरातील एक हृदयद्रावक घटना समोर आली असून शहरातील नीलम नगर भागात एका तेरा वर्षीय मुलीचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली. समृद्धी सिद्धेश हिरेमठ, वय वर्षे तेरा, राहणार नीलम नगर असे मृत झालेल्या मुलीचे नाव आहे. ही घटना सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी ही पाणी भरल्यानंतर चालू असलेल्या विजेच्या घरगुती पंपाची पिन काढण्याचा प्रयत्न करत होती. यावेळी तिचा विजेचा जोरदार धक्का लागून ती जागीच कोसळली व मृत झाली. स्थानिक रहिवाशांनी तिला सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात पाठवले, परंतु तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. यावेळी सिव्हिल रुग्णालयात नातेवाईकांनी एकच गर्दी केलेले पाहायला मिळाले होते. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव एकसष्ट झिरो तीन पासष्ट शहाण्णव.